सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक पाच हजार चारशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक नऊ हजार सातशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक दोनशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक वीस हजार दोनशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक अठरा क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक दहा हजार चारशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक नऊशे पन्नास रुपये.